तर रामकृष्ण हरी, जय श्रीराम, राधे राधे सर्वांना. तर आज आपण लाईव्हमध्ये बघणार आहोत हरिपाठ भजनामध्ये फास्टमध्ये वाजवता येणाऱ्या सरपट्या. एकच सरपटी आहे, त्याचे आपण आठ मात्र्यामध्ये एक प्रकार केलेला आहे, तो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर एकच मिनिट, व्हिडिओ कसा चालतो बघतो, आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी अगोदर वाजवून दाखवतोय, त्यानंतर आपण दाखवूया, एक एक अक्षर समजावून सांगूया काय हरकत नाही. तर चला लगेच सुरुवात करूया. उठावून घेऊन सोपी उठावून घेतो आपली ताकिनं ताकिनता ताकिनं ताकिनता, त्यानंतर सरपटी वाजवतो. भजनामध्ये वगैरे हरिपाठामध्ये कशी वाजते अगोदर ते वाजवून दाखवतो, त्यानंतर मग एक एक अक्षर समजावून सांगतो. या पद्धतीने भजनी ठेका घ्यायचा, या पद्धतीने वाजवायचा. आता त्याच्यातच त्याच सरपटीमध्ये आठ मात्र्यामध्ये कशी वाजवायची ते एकदा परत. आता दुप्पटमध्ये घ्यायचं आहे सगळं, एकपटमध्ये बसत नाहीये, तर दुप्पटमध्ये घेऊन दुप्पटमध्ये भजनी ठेका घेऊन उठावून दुप्पटमध्ये घेऊन बोल पण दुप्पटमध्येच वाजवायचा आहे. या पद्धतीने वाजवायचं आहे. आणि आठ मात्र्यामध्ये त्याच प्रकारे वाजणार आहे. ही झाली आठ मात्रा पद्धत. आता हरिपाठामध्ये हरिपाठाची साखळी किंवा हरिपाठाचा मुख्य बोल आहे, मूळ बोल आहे, तो बोल घेऊन हरिपाठामध्ये सुद्धा हा बोल वाजतो किंवा बसला जातो हरिपाठा साखळीमध्ये. तर मी हरिपाठाच्या साखळीमध्ये हा बोल ॲड करून दाखवतो, आता म्हणून पण दाखवतो, म्हणजे मग प्रॅक्टिकली डायरेक्ट प्रूफ होऊन जाईल की हा बोल बसतो म्हणून. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे.
पितांबर आवडी निरंतर हेची ध्यान कर कुंडले तळपती श्रवणी गळा गाऊनी माते सर्व सुख पाहिन शेती आवडीने. श्रीहार गळा काठी पितांबर आवडी निरंतर हेची ध्यान देवाची द्वारी उभा तिने मुखी चारी साधिल्या. या पद्धतीने हरिपाठामध्ये बसतं, तर काय हरकत नाही. या पद्धतीने बोल आहे, त्याच प्रकारे बोलाचे अक्षर पण सांगणार आहे. तर सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी टाईप करा. व्हिडिओ बघताय ते सतरा अठरा जण आहे लाईव्हला, तर रामकृष्ण हरी म्हणून टाईप करा, काय हरकत नाही. आपण आता लगेच बोलाचे एक एक अक्षर सांगू. बोल मी डायरेक्टली सांगतो कोणता आहे. धिकीटता घेणं तिकीटता घेणं या पद्धतीने आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने वाजवायचं आहे, सरळ सरळ वाजवायचं आहे, उलटा अक्षर वाजवायचं नाही, काही नाही काही नाही. सोपं. धी धी कसं वाजवायचं आहे, दोन्हीकडनं इकडे तर्जनीने धुमाकडे वरती ग आणि इकडे तर्जनीने शाईवर दाबून वाजवायचं आहे. धी कीट. आता कीट क धुमाच्या साईडने येत असतो, पण या ठिकाणी तिट वाजवायचं आहे. धी टी ट या पद्धतीने धी ती ट, त्याला धिकीट म्हटलं जातं. धी धी कीट या पद्धतीने. ता गेण, त्यानंतर ता सिंगल थाप ता, इकडे धुमाकडे वरती ग ग आणि तीन बोटाने न, धिकीट ता गेना या पद्धतीने. त्याच पद्धतीने तिकीट ता घेणं, ती कसं घ्यायचं आहे आता, ती धुमाकडे खाली क आणि शाईवर तर्जनीने दाबून ती कीट, तिट म्हणजेच कीट, तिकीट आणि ता घेणं, ता गे न, धिकीट ता घेणं तिकीट ता घेणं. एकदम स्लोली स्लोली प्रॅक्टिस करायची आणि ज्या पद्धतीने बोल बसत जाईल त्या पद्धतीने फास्टमध्ये प्रॅक्टिस करता येईल. आणि मग प्रॅक्टिस झाल्यानंतर त्याच पद्धतीने आता आठ मात्रेमध्ये वाजवायचं आहे. आता धिकीट ता घेणे तीन वेळा घ्यायचं आहे, तीन वेळा धिकीट ता घेणं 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 तिकीट ता घेणं या पद्धतीने तीन वेळा धिकीट ता घेणं घेऊन चौथ्यांदा तिकीट ता घेणं वाजवायचं. तर कसं वाजतंय मी वाजून दाखवतो.
या पद्धतीने धिकीट तागिन धिकीट तागिन धिकीट तागिन तिकीट तागिन वाजवलं जाते. आता एक सुचलंय म्हणून त्याचाच एक थोडासा फायदा होणारा बोल सांगून देतो. यामध्ये आपण आता हे लग्गीच्या जागेवर वाजवली जाणारं सरपटी झाली, जी फास्टमध्ये वाजवली जाते हरिपाठामध्ये, भजनामध्ये, हरिपाठामध्ये फास्टमध्ये वाजवली जाते ना, या पद्धतीने. आता याच बोलापासून उतरणीसुद्धा होऊ शकते. तर उतरणी कशी, धिकीट तागिन धा धिकीट तागिन धा धिकीट तागिन. बघा टाळीवर धिकीट तागिन धा धिकीट तागिन धा धिकीट तागिन धिकीट तागिन धा धिकीट तागिन धा धिकीट तागिन, या पद्धतीने उतरणीसुद्धा होऊ शकते. एक आठवलं म्हणून सांगण्याचा प्रयत्न. मग आता त्याच पद्धतीने उठावण घेऊन सरपटी वाजवून आणि त्याचीच उतरणी घेऊन वाजवून दाखवतो मी आता. या पद्धतीने उतरणी झाली. तर अभंगामध्ये आता आता मी फक्त बोल सांगितला, को कुठे वाजवायचं काय ते प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली समजून जाईल. तर एक डेमो म्हणून आपल्या एक प्रत्येक वेळी सांगतो त्या पद्धतीने एक छोटासा प्रयत्न म्हणून वाजवून दाखवायचा आणि त्यामध्ये हा बोल ॲड करून बसवून दाखवायचा. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
या पद्धतीने उठवणीनंतर सरपटी वाजवून त्याचीच उतरणी घेऊ शकता. या पद्धतीने आजच्या लाईव्हमध्ये आपण हे दोन बोल शिकलो. बोल आहे धिकीट तागेणं तिकीट तागेणं, धिकीट तागेणं तिकीट, दोन टाळी घेऊ शकता, चार मात्रा सुद्धा घेऊ शकता. धिकीट तागेणं तिकीट तागेणं, धिकीट तागेणं तिकीट तागेणं या पद्धतीने चार मात्रा आणि आठ मात्रा. धिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं, धिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं. तीन टाळीमध्ये सुद्धा दोन बोल असेच बसवायचे. धिकीट तागेणं तिकीट तागेणं, धिकीट तागेणं तिकीट तागेणं, धिकीट तागेणं तिकीट तागेणं आणि आठ मात्रा त्याच पद्धतीने. धिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं, धिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं या पद्धतीने आठ मात्रा बसवायचं. स्लोली प्रॅक्टिस करायची, एकदम भारी वाजतोय. धिकीट तागेणं तिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं धिकीट तागेणं धिकीट तागेणं तिकीट तागेणं या पद्धतीने चार मात्रा आठ मात्रा सरपटी आणि त्याचीच चार मात्रा उतरणी. तिकीट तागेन धा धिकीट तागेन धा धिकीट तागेन या पद्धतीने. धिकीट तागेन धा धिकीट तागेन धा धिकीट तागेन. टाळीत बसवायची उतरणी त्याच पद्धतीने वाजवायची. धिकीट तागेन धा धिकीट तागेन धा धिकीट तागेन धिकीट तागेन धा धिकीट तागेन धा धिकीट तागेन तागेन धा धिकीट तागेन या पद्धतीने बसवायचे आहे. आता त्याच पद्धतीने आपण दोन दिवसापूर्वी लाईव्हमध्ये सांगितलं होते की आपण एक बोल नवीन बोल सांगणार आहोत, जो दहा दिट धागे तिटाचा जो प्रकार आहे त्याच पद्धतीने बोल मी वाजवून दाखवला होता. आता परत एकदा वाजवून दाखवतो आणि अक्षर समजावून सांगतो. या पद्धतीने बोल आहे. बोल एकदम छोटासा आहे. धेत तिट नग तिट, धेत तिट नग तिट. यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ उद्या लाईव्हमध्येच घेऊया. या पद्धतीने आहे. आणि जर आपण जे सरपटीचे बोल शिकवलेत आज सांगितलेत ते नाही समजले ते एकदम परत एकदा समजावून सांगतो. धिकीट तागेना, धी की ट धिकीट तागेना धिकीट तागेना धिकीट तागेना धिकीट तागेना एकदम सोपे आहे.
हात वगैरे काही उलटा वगैरे काही करायचं नाही, सरळ सरळ धी की ट या सो सोप्या पद्धतीने. त्याचीच उतरणी धिकीट तागिण धा धिकीट तागिण धा धिकीट तागिण या पद्धतीने आहे. तर मी काय खूप मोठा वादक वगैरे नाही आहे, पण एक जे जे आप मला येत आहे, मी जे शिकलो, आता हे बोल काय माझे म्हणजे मला कोणी दिलेले नाही काय नाही, पण एक आपण त्यातले काढून स्वतःच्या मनाने जो आता आठ मात्र्याचा मुखडा होता, कतिट तागिना धिकिट तागिना धिकिट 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 तागिना धिकिट तागिना धाम धिकिट तागिना धा धिकिट तागिना किंवा कतिट तागिना धिकिट तागिना धिकिट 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 तागिना कतिट तागिना धा कतिट तागिना धा कतिट तागिना या पद्धतीने मला दिलेला होता. तर त्यामधलं फक्त कतिट तागिना धिकिट तागिना होतं ना सुरुवातीचं, तर त्यातलं कतिट तागिना काढून त्या जागेवर धिकिट तागिना ॲड केलं आहे. मग फक्त धिकिट तागिना तिकिट तागिना धिकिट तागिना तिकिट तागिना या पद्धतीने त्याची सरपटी बाजूला केली. त्याच पद्धतीने त्याचा आणखी एक प्रकार आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊया. आता तो कसा आहे ते मी वाजून दाखवतो. या पद्धतीने किती प्रकार केली तर कमीच आहे. तर आज या एका आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं काही शिकलो आहे. तर एक वेळ ट्राय करून बघा कसे वाजतात बोल. त्याच नंतर जेव्हा लाईव्ह आपण त्यावेळी राहिलेला भाग आपण परत घेऊया. आणि जी आपण आता उत्तरणी सांगितली त्या व्हिडिओ या बोलाची या व्हिडिओमध्ये, तर ती उत्तरणीसुद्धा म्हणजे मला ज्या पद्धतीने होती आठ मात्र्याचा बोल होता त्यातलीच ती उतरणी होती कतिट तागिन दहा. आता कतिट तागिन दहा या पद्धतीने सुद्धा वाजू शकता. हा कतिट तागिन दहा कतिट तागिन, पण धिकिट तागिन दहा ही एकदम जडमध्ये म्हणजे भरगाव भरदस्त वाटते, वजनदार वाटते, म्हणून धिकिट तागिन दहा या पद्धतीने. आणि कतिट तागिन दहा ही पण घेऊ शकता. तागिन दहा कतिट तागिन दहा या पद्धतीने एकदम छान बोल आहे. त्याचाच आपण आता आठ मात्र्याचा मुखडा उद्याच्या लाईव्हमध्ये साडेपाच किंवा पावणे सहा या टायमिंगनुसार घेऊ. या पद्धतीने बोल आहे. तर हा बोल आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊया. आणि आपण जो धत्तीट नगदीट हा बोल दिला त्याची एकदम भारी प्रॅक्टिस करा, भारी वाजणारा बोल आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया उद्याच्या लाईव्ह भागामध्ये. रामकृष्ण हरी.